नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, समोर दिसत आहे आपल्याला डाळिंबाची बाग आणि जवळपास 10-15 एकरचा एरिया असेल डाळिंबाच्या बागेचा आणि सर्व टोटल बागेवरती उन्हापासून संरक्षण म्हणून मंडप केलेला आहे. नायलॉनच्या कपड्याचा मंडप केला मित्रांनो. फळांना ऊन लागू नये, ऊन लागल्यामुळे फळे खराब होतात, तापतात, डाग येतो, स्पॉट पडतात, बदला माल तयार होतो. तर बघा, सर्व एरिया तुम्हाला मी दाखवत आहे व्हिडिओच्या माध्यमातून आणि ही शूटिंग मी एका झाडावरती चढून काढत आहे. तर नक्की सर्व खूप छान असा परिसर आहे पाहण्याजोगता. एका लिंबाच्या झाडावरती चढून ही शूटिंग करत आहे मी मित्रांनो. आता या बाजूची शूटिंग दाखवतो बघा. 10-15 एकरचा एरिया असेल हा. टोटल सगळ्या बागेवरती बघा कसा मंडप केला आहे, उन्हापासून संरक्षण. जिकडं पाहावं तिकडं पांढरंच पांढरा कापड दिसतंय. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या बागेवरती मंडप केलेला आहे मित्रांनो. बघा, खूप छान असा सुंदर असा सकाळच्या वातावरणामध्ये आपण हा व्हिडिओ शूट करतोय.
सकाळ सकाळ मित्रांनो 8 वाजलेले आहेत आणि 8 वाजायच्या मस्त असं सुंदर निसर्गमय वातावरण, सुंदर वातावरण आहे सकाळचे. आणि त्याच्यामध्येच आपण ही शूटिंग करत आहे. तर जिकडं पाहावं तिकडं सगळीकडंच मंडप केलेला आहे. तर मित्रांनो, ह्या मंडपाचा फायदा फळांना खूप होत आहे. तर मित्रांनो, शेतकरी आहे ना आपल्या फळबागेची काळजी खूप मेहनत करतात, खूप काळजी घेतात आणि खूप कष्टाने प्रत्येक शेतकऱ्याने आपली बाग फुलवलेली आहे. आणि मित्रांनो, सुरुवातीला खर्च खूप अमाप असतो, पण नंतर त्याचा फायदा होतो. तर मित्रांनो, हा मी दाखवलेला तुम्हाला एरिया जवळपास मंडपमध्ये दाखवलेला का सगळा टोटल मंडप हे 15-20 एकरचा क्षेत्र तर नक्कीच असेल एवढं, कारण खूप लांबवर क्षेत्र आहे. 15-20 एकर डाळिंबाच्या बागेवरती हा मंडप आहे मित्रांनो. बघा, तुम्ही जिकडं दिसेल तिकडं पांढरा मंडप दिसतोय. तर ठीक आहे मित्रांनो, हा खास मी व्हिडिओ शूट केला आहे तो आपल्या सर्वांना मंडप दाखवण्यासाठीच केलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो, नक्की कमेंट करायचं आहे. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच आपले शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर ठीक आहे, मी इथंच व्हिडिओ समाप्त करतो. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सर्वांचा दिवस खूप आनंदात जावो. जय हिंद, जय महाराष्ट्र.